हाय, नमस्कार सगळ्यांना. चला तर तुम्ही म्हणसान ऊस वगैरे घेऊन आलो. आईने तोपर्यंत छान अशी शिंगोळ्याची आमटी करून ठेवली बेसन पिठाची. ती गोल गोल वड्या बनवून चपट करते ती. बघा कशी झाली आहे. एकच नंबर भाजी झाली आहे. त्याला काहीच नाही, काहीच नाही म्हणजे तुम्हाला सांगू का, फक्त आणि फक्त घरचा मसाला आहे आपला नवीनवाला बनवलेला, त्याच्यातच भाजी कसली झाली आहे. काय आणि शुभ्रा खेळती. काय म्हणते बाळा, उद्या जायचं ना 26 जानेवारीला? हा, लवकर उठा. धर. लवकर उठा 26 जानेवारीला जायला. काय झालं? हा, 26 जानेवारीला जायला उठते ना? तुम्हाला दाखवतो, आम्ही उद्या 26 जानेवारीला जाणार आहे. डान्स वगैरे असतात थोडेफार. शुभ्राला पण बरं वाटतं, शुभ्राला पण माहीत होईल सगळं म्हणजे देशासाठी काय काय असतं. होय शुभ्रा, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट. अशी भाजी असते, अशी भाजी म्हणतात त्याला. खूप मस्त असते. मला सगळ्यात जास्त भाजी म्हणजे मटण, चिकन, मास, हे आपले शेवगे शेंग, वांग, काय गवार, भेंडी सगळे असेल ना, सगळ्यात जास्त शिंगोळ्याची आमटी आवडती. एकच नंबर भाजी लागती. तुम्ही पण कधी खाल्ली? नको बाळा, तुम्ही सगळ्यांनी तर खाल्ली असेलच, नसेल खाल्ली तरी एकदा करून खाऊन बघा. काय नाही केलं, थोडीशी लसणा चटणी बेसन पिठात टाकली, मीठ टाकलं आणि त्याच्या छान असं मळून तेल लावून हातावर चपट चपट ती बनवून घेतले ते पुरी ग छोटं छोटं. आणि मग नंतर तेलात लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, घरचा मसाला. घरचा मसाला खायला आम्ही सुरू केला. खरंच छान झालाय आम्हाला सगळ्यांना. म्हणजे कसं मसाला जर चांगला झाला तर भाज्या एक नंबर होत्यात. सकाळची पण मटकीची भाजी छान झालती, आता पण ही बनवले. तर म्हणलं आपली भाजी दाखवा. आता हा व्हिडिओ सकाळी, कारण की आता अंधारे व्हिडिओ जाऊन कुठे सोडायचा म्हणून सकाळी. <laughs> चिकुल <laughs> कुठं जाऊन आली शुभ्रता का काय आणलो काय माहिती. लवकर उठावली, आंघोळ घातली आणि शाळेत गेलती शुभ्रा 26 जानेवारीला. चप्पल काढाय येते की <laughs> त्याला माग हो काय बाळा, ती चप्पल काढा.
बंद काढ की त्याचं.
ती दुसऱ्या चपला पाय हलावायला निघतात ना.
म्हणून पाय हलावते.
टाकून नको देऊ, टाकून नको.
चॉकलेट दिलं का टाकून? ये इकडं.
हो, जरा खाऊ.
का ग?
आशारी रोज शाळेत जाईल.
<laughs> तुला दिलं बाई? हे शुभ्रा, तुला खाऊ दिला? आजीला देती लोक लोक आजीव जीव आहे का?
मम्मीला.
मला?
मम्मीला ही दे. हा.
मला नाही आवडत पार्लेचं, मला ती गुड्डेच. हा, आणि पप्पाला? पप्पाला?
पप्पाला पाणी.
<laughs> बारकी पाण्याची बाटली घेऊन गेली, ती नाही पिली.
पाणीच नाही तिथे.
कुठं गेलती तू?
सगळी मागाय.
ती सांगा आधी मला, कुठं गेलती? शाळेत गेलती का? तिथं पोरं होती का? दादा होता का? दीदी होती का? हा.
26 जानेवारीला गेलती म्हणाव मी, है ना? ए शुभ्रा.
शाळेत गेलती.
पाणी प्यायचंय व तिला.
बाळाने.
पाण्याची बाटली घेऊन गेलती. देते देते. आ थांब की, झाकण उघडू दे, उघडून दे. हा धर. <laughs> सांडेल की तोंडात. तिथं नाही पिली.
पाजलंच नाही म्हणा.
हाय का पाणी कशी पिती बाटलीने.
झाकण लावून ठेवायचं, प्यायचं झालं.
पिलीच नाही, नुसतं तोंडाला लावलंय तिला. प्यायचं ग्लास द्यावा लागल. ग्लासात वतून देऊ का? क्लिपा लावून फ्रॉक घालून शाळेत गेलती शुभ्रा आमची. हाय शुभ्रा, शाळेत जाती ना तू?
रोज जात जात आहो.
रोज 10 वाजता शाळा भरती आणि 1 वाजता सुटती ना? शाळेत जायचं हो. नुसतं जाती 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला खाऊ भेटतोय म्हणून. हा हाय शुभा, तिला नेला कुणी नाही, नाहीतर रोज ती शाळेत जाईन. छोटी मुलं तिला आवडतात खेळायलाही. तिथं शाळेत जायचं काय नसतं, खाऊचं पण काय नसतं. तो का आलं की पुढं तिथं दोन मांडलं, मला एक दिला चॉकलेट, तर खात खातच दिले टाकून खाऊन झाली की. तिला फक्त आवडते कॅडबरी. कॅडबरी आवडते ना तुला? हाय, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग आहे अजून आता शिकता 11, 11:30 वाजल्यात. छान असा स्वयंपाक, जेवण, भांडी, कपडे सगळं काम आवरलं आज. आज लवकर उठलं होतं. शुभ्राला शाळेत नेऊन आणलं, तुम्ही तर बघितलं. हो का? छान अशी हुलग्याची भाजी बनवली, भाकरी बनवली, आज जेवण पण केलं. इकडे ठेवले शुभ्रासाठी मिठाची भाजी आणि भाकरी. अगोदरच ओपन करून ठेवलं होतं, झाकावं लागेल आता तुम्हाला दाखवण्यासाठी. हुलग्याची भाजी, हुलगं मटकी खाल्ल्यालं शरीराला चांगलं असतं. पालेभाज्या, कडधान्य. बाळा तो का बाळ कसं चालत होते. कुठे गेली तू? हा ये.
जेवली का तू? हम्म? जेवली? इकडे इकडे. जेवली तू? काय खाल्लं ग? आ, वडापाव खाल्ला होय. कुणी आणला होता वडापाव? शाळेत वडापाव भेटला का तुला? आणि मग वडापाव खाल्ला काय म्हणती? नाही. तू म्हण की हा इथं बस. 26 जानेवारीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. <laughs> 26 जानेवारीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारी. 26. बिस्किट जाऊन आणली की तू शाळेत, नाही का नाही? मावनी बिस्किट मराठी शाळेत खाऊ वाटत्यात. डान्स असतो थोडा, परत अजून भाषण ही सगळं असतं. भाषण ही सगळं होतं का नाही? आ आता नाही का? आता नाही म्हणती. शाळेत संपलंय मगाशीच. सकाळी लवकर असतं. सकाळी शुभ्रा गेली ते 8 वाजता, 7 वाजता सगळीजण गोळा होत्यात. 8 वाजता परत फेरी निघती, फेरीहून यायचं, परत ध्वज फडकवायचा. होय बाळा, शाळेत असतं सगळ्या, म्हणजे सगळ्या शाळेमध्ये असतं. पाणी द्यावं तिला, पाणी प्यायचंय तिला. तो देतात पप्पा, पाणी देतात. तर असू द्या, 26 जानेवारी, 26 जानेवारी झाली. आता एक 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 सण होत जातो. सण 26 जानेवारी म्हणजे आपला एक सणच आहे. रविवारी आली सुट्टी, सुट्टीच्या दिवशी 26 जानेवारी, 26 जानेवारीची सुट्टी भेटते, परत रविवारची पण सुट्टी, दोन्ही एकच सुट्ट्या शाळेत पोरांना. तर जाऊन आली पोरं शाळेत, शुभ्रा गेली, जाऊन आली मस्तपैकी. तर असू द्या, तुम्ही म्हणसाल आई आमच्या गेल्या ते कांदा बघायला. कांदा बघायला म्हणजे रानात कांदा लावलाय ना, ती लावल्यापासून पार लसूण ही सगळं आमच्या आम्हीच लावून घेतलं. कांदा आप्पांनी लावला होता, आप्पांनी लावला होता म्हणजे ट्रॅक्टरनेच पेरला होता. परत लसूण लावला होता आम्ही जाऊन. ह्यांनी परत ते ड्रीप पाईपलाईन तुम्हाला तर व्हिडिओ दाखवलं. पण आई काही कांदा लावून कांदा एवढा एवढा उगून आलाय तरी आई काय तिथं गेल्या नाही. तर मग म्हणलं मी आज जाऊन बघून येते. उठती हा, तिला खुर्ची बसायचं असतं हो का? उठावलं मला हाय का? कुठं बसू? तर कशी चढून बसली खुर्ची आहे का? हो का? <laughs> पडेल असं वाटतं पण अजिबात पडत नाही ती, तिथल्या तिथं बसती. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. जेवण वगैरे सगळ्यांची झाली, शाळेत ही जात्यात जाऊन महागारी आली आता सगळी पार 12 वाजता. तर बाय बाय.